नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्माष्टमीच्या दिवशी लोक उपवास करतात, जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. जन्माष्टमीच्या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री बाळकृष्णाच्या जन्मानंतर विधिवत पूजा करतात. हा सण मथुरा आणि वृंदावनासह जगभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. जन्माष्टमीचा पवित्र सण श्रीकृष्णाच्या जन्मदिनी साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार द्वापार युगात श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यामुळे या दिवशी जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री बाळकृष्णाच्या जन्मानंतर विधिवत पूजा करतात. हा सण मथुरा आणि वृंदावनसह जगभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्या चुका टाळाव्यात, या चुका अवश्य टाळा. तर तुळशीला स्पर्श या दिवशी करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी तुळशीची पूजा केली असल्यास लक्षात ठेवा, संध्याकाळी तुळशीच्या रोपाला अजिबात स्पर्श करू नका. देवी लक्ष्मी स्वतः तुळशीमध्ये वास करते आणि संध्याकाळी स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होते. त्यानंतर आहे मोकळे केस सोडू नका. तुळशीची पूजा करताना किंवा कोणत्याही देवी दैवताची पूजा करताना महिलांनी केस कधीही मोकळे सोडू नका. तुळशी पूजेच्या वेळेस केस बांधून ठेवा. बरेच लोक तुळशीची पाने ओरबाडून तोडत असतात. भगवान श्रीकृष्णाला तुळशीची पाने अर्पण करायची असतील तर ती ओरबाडून तोडू नयेत. सर्वात आधी तुळशीला नमस्कार करावा आणि यानंतर त्याची पाने हलक्या हाताने तोडून घ्यावीत. त्यानंतर तुळशीची पूजा केल्यानंतर किंवा तुळशीला जल अर्पण केल्यानंतर प्रदक्षिणा करण्यास विसरू नका. तुळशी पूजेनंतर किमान 3 वेळा प्रदक्षिणा करा. काही लोक तुळशीचे वस्त्र झाकल्यानंतर ते बदलत नाहीत, तर इतर देवतांप्रमाणे तुळशीची वस्त्रेही बदलली पाहिजेत. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण करण्यासाठी जन्माष्टमी हा खूप शुभ दिवस मानला जातो. तसेच या दिवशी तुळशीची पाने तोडू नका. भगवान श्रीकृष्ण हे विष्णूचा अवतार मानले जातात. भगवान विष्णूंना तुळशी प्रिय आहे, तसेच श्रीकृष्णालाही तुळशी प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीची पाने तोडू नका. प्रत्येक पूजेत तुम्हाला तुळशीची पाने वापरण्यास सांगितले जाते, मात्र जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नका, कारण जन्माष्टमीचा उपवास हा आपल्याला एकादशीसारखाच उपवास असतो. तुळशीची पाने तोडली तर यामुळे कृष्ण भगवान नाराज होऊ शकतात. तुळशीची पाने आपल्याला अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. या दिवशी कृष्ण पूजेसाठी तुळशीची पानं हवी असल्यास ती आदल्या दिवशीच तोडून घ्यावीत. जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नयेत. कोणतेही झाड तोडू नका. या दिवशी घरात प्रसन्न वातावरण असते. लोक उपवास करतात, देवाच्या नामस्मरणात दिवस घालवतात. पण या दिवशी आपण काही गोष्टी टाळणे गरजेचे असते, कारण आपण जन्माष्टमीच्या पवित्र दिवशी केलेल्या चुका आपल्या भविष्यावरती परिणामकारक ठरतात. त्याचे बरे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्या चुका टाळायच्या आहेत या आपण माहिती घेऊया. तसेच जन्माष्टमीच्या दिवशी मांस, अंडी, मद्य इत्यादी तामसिक अन्न सेवन करू नये. या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच जीवनात शुभाचेही आगमन होते. तसेच गोमातेचा अपमान करू नका. गाय किंवा वासराला कोणत्याही प्रकारे त्रास देऊ नका. या दिवशी गोमातेचा अपमान होईल असं काम करू नका. या दिवशी तांदूळ किंवा भाताचं सेवन करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी उपवास असेल किंवा नसेल तरी तांदूळ किंवा भाताचं सेवन करणं टाळा. या दिवशी कोणाचाही अनादर करू नका. या दिवशी धनी किंवा गरीब कोणत्याही व्यक्तीचा अपमान केल्यास भगवान विष्णूंचा कोप होतो. पूजेला बसताना काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू नका. या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करणं शुभ मानलं जातं. उपवास असेल तर तो रात्री 12 वाजेनंतरच, पूजा झाल्यानंतरच सोडावा किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी सोडावा. जर तुम्ही या दिवशी उपवास केला नसेल तरी एक गोष्ट मात्र पाळा, ती म्हणजे या दिवशी तामसिक अन्न खाऊ नका. जसे की मांस, मटण, अंडी असे पदार्थ खाणे टाळा. तसेच धूम्रपान, मद्यपानही करू नका. तसेच या दिवशी मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका. भगवान श्रीकृष्ण लहानपणापासूनच गोपाळांमध्ये राहिलेले आहेत. श्रीकृष्ण गायी सांभाळायचे, ते गायीचे संरक्षण करायचे. भगवंताला मुके प्राणी आवडतात, ते नेहमी गायीच्या सहवासात असायचे. त्यामुळे या दिवशी मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका. असं केल्यामुळे श्रीकृष्ण तुमच्यावरती नाराज होऊ शकतात. जन्माष्टमीचा उत्सव असो किंवा वर्षभरातील इतर सण समारंभ, कोणत्या रंगाचे कपडे घ्यायचे हे आपलं ठरलेलं असतं. तसेच शुभ दिनी चांगले शुभ रंगाचे कपडे घातले जातात. जन्माष्टमी दिवशी तुम्ही चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नका, कारण काळा रंग हा दानवांचे प्रतीक आहे. तो वाईट गोष्टीचेही प्रतिनिधित्व करतो. जर तुम्ही खरे कृष्ण भक्त असाल तर या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नका. जन्माष्टमीच्या दिवशी काकडी नक्की कापा. रात्री 12 वाजता काकडी कापून कान्हाचा जन्म होतो अशी मान्यता आहे. जन्माष्टमीच्या दिवशी काकडी त्याच्या देठापासून वेगळी केली जाते. हे श्रीकृष्णाच्या माता देवकीपासून वेगळे होण्याचे प्रतीक मानले जाते. त्याशिवाय बालगोपाळांना तुळशीचे पान आणि नैवेद्यावर तुळशीचे पान अर्पण करावे. तर जन्माष्टमीच्या दिवशी या चुका करायच्या नाहीत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत याबद्दल माहिती घेतलेली आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.